shreeswamismarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. तसेच याच दिवशी बुधवार देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय हे केलेच पाहिजे. भरपूर वेळा आपण मेहनत घेतो, पण मेहनतीचे फळ जर तुम्हाला मिळत नसेल तर मेहनत करून उपाय करा आणि सेवा करा. बघा, तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ हे नक्कीच मिळेल. पण या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला असे काही पदार्थ आहे की जे आपल्याला चुकूनही खायचे नाही. तसेच अशा काही चुका आहे की ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही. आता भरपूर महिला व्रत करत नाही, म्हणजे ज्या गर्भवती महिला असतील किंवा ज्या आजारी असतील अशा महिला उपवास व्रत करत नाही, किंवा काही लहान मुले असतात ते देखील उपवास व्रत करत नाही, वृद्ध व्यक्ती देखील उपवास व्रत करत नाही. मग असे जे काही महिला पुरुष आहे त्यांनी अगदी घरामध्ये भाजी पोळी बनवताना देखील काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. काही पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाही. तसेच उपवास करताना आपण काही चुका या चुकूनही करायच्या नाही. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त नसतात. तर या चार महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. तुम्हाला जर शक्य असेल उपवास व्रत करणे तर आवर्जून उपवास व्रत करा, कारण की वर्षामधून ज्या काही एकादशी येतात अगदी त्या एकादशींचे उपवास व्रत करणे आपल्याला शक्य नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचे व्रत आपण केले तरी पण आपल्याला त्या एकादशींचे देखील पुण्यफळ हे मिळत असते. तर या एकादशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamismarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे, आपलं घर अंगण स्वच्छ करायचं आहे. तसेच या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. पण पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग किंवा गडद निळा रंग आपण या दिवशी परिधान करायचा नाही, कारण जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण हा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी देखील हा रंग वर्ज्य करायचा आहे. आपण जर काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा केली किंवा काळ्या रंगाचे अगदी आसन घेऊन जरी पूजा केली तरी पण आपली पूजा सफल ठरत नाही. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा लाल रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करावे. आता तुम्ही म्हणशाल की आपला vithuraya तर सावळाच आहे ना, पण अगोदरपासून ज्या काही चालीरीती चालत आलेल्या आहे त्या आपण देखील वापरत असतो. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही केस किंवा नखे ही कापायची नाही, तसेच दाढी देखील करू नये असे म्हणतात. अगदी लहान मुलांचे देखील केस नखे आपण या दिवशी कापायचे नाही.
तसेच या एकादशीच्या दिवशी फुले पाने तोडण्यास सक्त मनाई आहे. उपवासाच्या एक दिवस आधी पूजेसाठी फुले, तुळशीची पाने तुम्ही तोडून ठेवावी, पण त्या दिवशी आपण फुले किंवा पाने चुकूनही तोडायचे नाही किंवा एखादे झाड देखील आपण या दिवशी तोडायचे नाही. भगवान विष्णू हे तुळशीपत्राशिवाय प्रसाद ग्रहण करत नाही असे म्हणतात. त्यामुळे आपण एकादशीच्या अगोदरच तुळशीपत्र हे तोडून ठेवावे किंवा तुम्ही अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र देखील घेऊ शकता, ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. पण या दिवशी आपल्याला तुळशीचं पान तोडायचं नाही. तसेच तुळशीच्या झाडाला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या परिसरात असणारी दुसरीही झाडे आपण पाने फुले ही देखील तोडायची नाही. आता तुम्ही म्हणशाल की शेतकरी हा तर चारा काढत असतो, पण शेतकऱ्याचं ते उपजीविकेचं साधन असतं, त्यामुळे त्यातून त्याची उपजीविका भागत असते. पण आपण चुकूनही झाडे पाने या दिवशी तोडायची नाही. उलट आपण या दिवशी तुळशी मातेची पूजा करावी, कारण की जिथे लक्ष्मी माता असते तिथे भगवान विष्णू असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता असते. त्यामुळे तुळशी मातेची विधिवत पूजा करावी. तुळशीला आपण कच्चं दूध या दिवशी अर्पण करावं. तुळशीला हळदी कुंकू अर्पण करावं. तसेच तुळशी मातेसमोर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा जरूर प्रज्वलित करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा या दिवशी जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. आता आपण या दिवशी कोणत्या भाज्या खायच्या नाही, तर प्रथम आहे आपण या दिवशी घेवड्याची भाजी चुकूनही खायची नाही. आता ज्यांना उपवास नाही किंवा व्रत नाही तर अशा महिला किंवा पुरुष भाजी ही बनवतात, मग आपण यामध्ये घेवड्याची भाजी चुकूनही खायची नाही. तसेच या दिवशी आपल्याला कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो. त्यामुळे या दिवशी आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. अगदी एकादशीचा जो अगोदरचा दिवस आहे म्हणजेच मंगळवारच्या रात्री देखील आपल्याला या ज्या काही भाज्या आहे, हे जे काही पदार्थ आहे ते चुकूनही खायचे नाही. मांसाहार तर पूर्णपणे वर्ज्यच करायचा आहे. अगदी तुम्ही बुधवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी हे तिन्ही पण दिवस आपण मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे आणि सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. कारण की आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी वामन पूजा केली जाते, त्यामुळे या दिवसाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी देखील आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. तसेच या एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदूळ म्हणजेच भात हा चुकूनही खायचा नाही. पौराणिक कथेनुसार एकेकाळी महर्षी मेधा यांनी देवी शक्तीच्या क्रोधापासून स्वतःला वाचवण्यासाठी तिच्या योगशक्तीचा वापर केला आणि ती पृथ्वीच्या आत नाहीशी झाली. मग ते जव आणि तांदूळ म्हणून जन्माला आले. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी एकादशी असल्याचे मानले जाते. असे मानले जाते की जे लोक एकादशीच्या दिवशी भात खातात ते मेधा यांच्या पत्नीचा अपमान करतात आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी भात खाणे हे घोर पापाच्या श्रेणीत येते. आपण चुकूनही एकादशीच्या दिवशी भात हा खायचा नाही. तसेच अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील आपण भात पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी तुमच्या घरातील लहान मुलांना देखील आपण एकादशीला भात हा द्यायचा नाही. तसेच बार्ली म्हणजे तांदूळ आणि गव्हाचाच हा एक प्रकार आहे, तर त्याचे देखील आपण या दिवशी सेवन करायचे नाही. तांदळापासून जे काही पदार्थ बनवलेले असतात, मग तांदळाचे चिप्स असेल तर त्याचे देखील सेवन आपण करायचे नाही. बाहेरील पदार्थांचे सेवन तर तुम्ही चुकूनही करू नये, कारण की काही पेय असतात त्यामध्ये विशिष्ट पदार्थ देखील समावलेले असतात. त्यामुळे आपण शक्यतो तरी या दिवशी आपण आपल्या घरातीलच अन्न ग्रहण करावे. विष्णू पूजेच्या वेळी एकादशी व्रताची कथा ऐकणे आवश्यक आहे. एकादशी व्रतामध्ये भगवान विष्णूंची पूजा करताना पंचामृत आणि तुळशीच्या पानांचा वापर हा जरूर करावा. यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात. तसेच या दिवशी कोणी तुमच्या दारात भिक्षा मागण्यासाठी येत असेल तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. व्रताच्या दिवशी दान केल्याने अनंतपटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. मग महिला असेल किंवा पुरुष असेल तर त्याला आपण काहीतरी दान करायचं आहे. अन्नदान करू शकता किंवा एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण खूप आहे. तसेच एखादा मुकाजीव जर तुमच्या दाराजवळ आला असेल, मग गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कोणताही प्राणी असो, तर त्या प्राण्याला आपण काहीतरी खायला द्यायचं आहे. मग आपण एक चपाती घ्यायची आहे, तिच्यावरती थोडासा गूळ टाकायचा आहे, थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे, तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच गुरुग्रह बळकट करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. अशा चपातीचा रोल बनवायची आहे आणि ही चपाती तुमच्या दाराजवळ जर गाय आली तर तिला खाऊ घालायची आहे. शक्यतो तरी हातातून देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि असे करणे शक्य नसेल तर लांबूनच गोमातेला चपाती देऊ शकता. फक्त आपण गोमातेचे दर्शन घ्यायचे आहे. गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती माती आपल्या कपाळाला थोडीशी लावायची आहे. गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच गोमातेकडे जर तुम्ही या दिवशी तुमची इच्छा मनोकामना मागितली तर ती नक्कीच दूर होते. आणि जर अशा प्रकारची चपाती जर गोमातेला तुम्ही या दिवशी खाऊ घातली तर तुमचा दुर्भाग्य नक्कीच दूर होतो व आपल्या घराकडे माता लक्ष्मी येते असे म्हणतात. पैशांच्या ज्या काही अडचणी अडथळे आहेत ते देखील दूर होतात. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झाले तर अगदी तुम्ही या दिवशी गोशाळेमध्ये जाऊन देखील गोमातेला अशा प्रकारची चपाती खाऊ घालू शकता. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचे वास्तव्य असते असे म्हणतात. त्यामुळे आपल्याला सर्व देवतांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.